नमस्कार सन न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे सुरेश खाडे यांच्या वक्तव्याविरोधात मिरजेत निदर्शने माफी मागण्याची मागणी मिरजेचे आमदार व सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सुरेश खाडे यांची भावनेच्या भरात जीभ घसरल्याचे नुकतेच एका कार्यक्रमात दिसून आले मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली सांगलीत हिंदू गर्जना सभेचे आयोजन करण्यात आले होते त्यावेळी बोलताना आमदार सुरेश खाडे यांनी मी मिनी पाकिस्तानमधून चार वेळा निवडून आलो आहे असं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं सांगली जिल्ह्यातील मिरजेला त्यांनी मिनी पाकिस्तानचा असा दिलेला दर्जा मिरजकर जनतेला रुचला नाही त्यांनी आमदार सुरेश खाडे यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध केला मिरज तालुक्यातील मतदारांच्या भावना या वक्तव्यामुळे चांगल्याच दुखावल्या आहेत त्यामुळे संपूर्ण मिरज तालुक्यात मोठी संतापाची लाट पसरली आहे याविरोधात विधान परिषदेचे आमदार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गटाचे आमदार इद्रिस नायकवडे यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे सुरेश खाडे यांनी लवकरात लवकर मिरजकर जनतेची माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली आहे या संदर्भात मिर्झेमध्ये आता मोठ्या प्रमाणात निदर्शने सुरू झाली आहेत

유도로 아 이거야. 야뭐 아싸지 얘. 뭐 지금 아마를 포기했던 그 접근할 지금 오도할 지금.

महाराष्ट्र दार। शासनातले मंत्री नितेश राणे आणि त्यांच्या जोडीला मिरज मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांनी काही भाष्य केले सर्वप्रथम या केलेल्या भाष्याबद्दल मी त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो सुरेश खाडे हे चार टर्म या मतदारसंघातून निवडून आले आणि त्यावेळेला त्यांना मिरज मिरज पाक मिनी पाकिस्तान असल्याचं कधी लक्षात आलं नाही आता ही शेवटची टर्म आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांना मिरज मिरज हे मिनी पाकिस्तान आहे असं वाटायला लागलं मुळात आमच्या मिरजेचं दुर्दैव आहे की या चारही वेळेला मिरज मतदारसंघाशी संपर्क नसणारा संबंध नसणारा कोणतीही सांस्कृतिक जोड नसणारा एखाद्या व्यक्तीला या मिरजेचं विधानसभेचं प्रतिनिधित्व करायला त्या ठिकाणी मिळालं आणि इलाज ना म्हणून का असे ना पण मिरजेतल्या लोकांनी ते स्वीकारलं लो। असं hmm. आहे की एखादा दिवा विजत असताना तो मोठा होतोय असं म्हणतात तसाच प्रकार सुरेश खाडेंच्या बाबतीत आहे कारण ही त्यांची शेवटची टर्म आहे मिरज मतदारसंघातून या पुढच्या काळात त्यांचं कुठेही भवितव्य नाही आहे त्यांना कुठेही भवितव्य नाही आहे भविष्य नाही आहे आणि दोन हजार नऊ साली ज्यावेळेस दंगलीचं एक गालबोट लागलं या शहराला त्या दंगलीचा आपसूक फायदा घेण्याचं काम आणि त्यातनं अगंतुकपणानं त्यांचा प्रवेश आणि त्यांची या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीत मिळालेलं यश हे नंतर काही काळांनी ते कंटिन्यू झालं याचा अर्थ तुम्ही काय फार मेरिटचे आणि फार पात्रतेचे नव्हता एक नाईलाज वासरात लंगडी गाय शहाणी असं म्हणतात तसं म्हणून तुम्हाला प्रतिनिधित्व देण्याचं काम या मिरजेतल्या लोकांनी मोठ्या मनानं केलं मेरजीची संस्कृती फार वेगळी आहे त्याचा वासही या वीस वर्षात त्यांना लागू नये आणि त्याची कल्पना त्यांना येणे हे दुर्दैव आहे हे सगळं विसरून जर तुम्हाला मिनी पाकिस्तान आहे मिरज हे आज जाणवत आहे तर तुम्ही ज्यावेळेस दोन हजार नऊला आला होता त्यावेळेला नाही का जाणवलं तुम्हाला हा विषय आणि त्याच वेळेला तुम्ही नकारायचं होतं की मला इथं नाही उभारायचं राहायचं हे मिनी पाकिस्तान आहे तुम्ही फक्त वैयक्तिक काहीतरी तुमची लालसा असेल त्यात तुम्हाला काही मंत्रिपद मिळालं असेल नसेल तो एक वैयक्तिक भाग आहे तुमचा पण त्याचा राग मिरजेवर काढणं योग्य नाही आणि तुम्ही जे वाक्य वापरलं आहे जी भाषा वापरलेली आहे ती मिरजकरांसाठी निश्चितपणानं दुर्दैवी आहे आणि मिरजकरांचा हा अपमान आहे कारण तुम्ही पाकिस्तानची तुलना मिरजेला मिरजेशी करता अ ज्या ज्या म मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता तुम्ही त्या विधानसभा मतदारसंघाची तरी लाज राखा देवाना सर्वांनाच तोंड दिले सर्वांना जीभ दिल्या कुणाच्याही जीबेला हड नाही घ्या म्हणून उचलली जीब आणि लावली टाळ्या तुमच्यासारख्या जबाबदारीनं काम करणार आहे आणि जबाबदारीनं चार वेळेस ज्यांना प्रतिनिधित्वाची संधी या मिर्जेला दिली त्या मिर्जेबद्दल पाकिस्तानाशी मिर्जेचा संबंध जोडणं किंवा माकिस्तानाशी मिर्जेची तुलना करणं हे नक्कीच निषेधारी आहे यासाठी भेदचा विषय नाही आहे हा मिरजकर म्हणूनचा विषय आहे आणि आम्ही मिरजकर म्हणूनच या शब्दांचा तीव्र निषेध व्यक्त करतोय जोपर्यंत खाडे या संबंधातली माफी मागणार नाहीत तोपर्यंत त्यांच्याबरोबर कोणत्याही सहकार्याची भावना मिरज असेल मिरजेतले कार्यकर्ते असतील आम्ही सर्वजण असू आम्ही कोणीही त्याबाबत तडजोड करणार नाही कारण मिरज ही आमच्या अस्मिता आहे तुम्ही केवळ व्यावसायिक म्हणूनच या ठिकाणी आला आणि व्यावसायिकच राहिला हेही सांगायला मला या ठिकाणी कुठं संकोच येणार नाही